Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची SSC board एक्झामसाठी सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर 40 गुणांचा आहे. यापूर्वीच आपण इतर विषयांचे पेपर सॉल्व केलेले, तेही आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले बोर्ड प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला मागील 2 वर्षाच्या प्रश्नपत्रिकाही सोडवलेल्या पाहायला मिळतील. आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इयत्ता दहावी विज्ञान, प्रश्न पहिला, योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा. बघा, या ठिकाणी 4 पर्यायी प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं पण आपण या ठिकाणी पाहत आहात. त्यांचा अचूक पर्याय क्रमांक आपल्याला उत्तरपत्रिकेत लिहायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा असेल, शास्त्रीय कारणे लिहा. तंतुमय पदार्थ एक महत्त्वाचे पोषक तत्व आहे. दुसरं आहे, डिटर्जंटमध्ये सूक्ष्मजैविक प्रक्रियेने मिळवलेले विकर मिसळतात. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा. बघा, हे 5 प्रश्न वेगवेगळ्या टाईपचे, 15 गुणांचा हा प्रश्न असतो. ओक तक्ता पूर्ण करायचा आहे पर्यावरणाच्या आधारे. त्यानंतर प्रश्न चौथ्यातलं पहिलं. अशा प्रकारे आपण विज्ञान भाग 2ची प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. Thank you.